स्टार तपोवन येथे बैलाच्यागोठ्याला लागलीआग, गुरांचा चारा जळून खाक. स्टार. सविस्तर वृत्त असे की कारंजा ते शेलुबाजार रोडवर तपोवन गावामध्ये बैलाच्या गोठ्याला भीषण आग लागून बैलांचा असलेला चारा जळून खाक झाला आहे. सदर आग ही शॉर्टसर्किट मुळे लागला असा प्राथमिक आहे. आगीचे रुद्ररूप पाहता गावकऱ्यांनी स्थानिक पातळीवर आग विझवण्याचा प्रयत्न केला व ही माहिती तात्काळ अग्निशामक विभाग कारंजा यांना देण्यात आली. त्यावेळी आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शाहू भगत साहेब यांनी सुद्धा तात्काळ मंगरुळपीर अग्निशामक दलाला सुद्धा घटनास्थळी तात्काळ पोहोचण्यास सांगितले. गोठ्यात बांधलेली गुरे व ढोरे ही गावकऱ्यांनी तात्काळ सोडून इतर ठिकाणी हलविली, त्यामुळे जीवित हानी टळली पण गोठ्याचे साहित्य व चारा हे खूप प्रमाणात नुकसान झाल्याचा अंदाज आहे. त्यावेळी तपोवन समस्त गावकरी मंडळी, कारंजा नगर परिषद अग्निशामक दल व मंगरुळपीर अग्निशामक दल यांना आगीवर नियंत्रण मिळविले आहे. आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शाहू भगत साहेब, सर्व धर्म आपत्कालीनचे श्याम भाऊ सवाई व समस्त गावकरी मंडळी तपोवन यांनी तात्काळ आग विझवण्यासाठी मदत केल्यामुळे पुढील मोठा अनर्थ ठरला आहे. Karanja Asmita News करिता महेंद्र गुप्ता.